वाहिनी. थोड्याच वेळात आपण ऐकणार आहात प्रादेशिक बातम्या.
आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी 1.5 लाखापर्यंतचे उपचार रोखमुक्त करण्याच्या योजनेला सुरुवात. हिट अँड रनमधल्या मृतांच्या वारसांना 2 लाख रुपयांची आर्थिक मदत. मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पात्र असलेले लाभ देण्याची राज्याची केंद्र सरकारकडे मागणी. गुजरातमध्ये झालेल्या अपघातात पालघरच्या 3 तरुणांचा मृत्यू, 4 जण गंभीर जखमी. आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपउपांत्यपूर्व फेरीत भारताच्या 5 खेळाडूंचा प्रवेश. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी रोखमुक्त उपचार देणारी योजना केंद्र सरकारनं आजपासून सुरू केली. या अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतचे उपचारांसाठी कोणतीही रोख रक्कम द्यावी लागणार नाही. याशिवाय हिट अँड रनमध्ये मृत्यू पावलेल्यांसाठी वारसांना 2 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाईल. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नवी दिल्लीत आज ही घोषणा केली. गेल्या वर्षभरात देशभरात रस्ते अपघातात 1,80,000 व्यक्तींचा मृत्यू झाला. त्यापैकी 30,000 जण हेल्मेट न घातल्यानं मृत्युमुखी पडले. मृतांमध्ये 66% तरुण होते, अशी माहिती गडकरी यांनी दिली. मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासोबतच मिळणारे इतर लाभ देण्याची विनंती राज्य सरकारनं आज केंद्राला केली. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांची भेट घेतली. त्यावेळी यासंदर्भात 4 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या राजपत्राची प्रत शेखावत यांनी सामंत यांना सुपूर्द केली. मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बांगला या भाषांना अभिजात भाषा दर्जा दिल्याचा उल्लेख त्यात आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचे लाभ मिळण्यासाठी आवश्यक प्रस्ताव 2-3 आठवड्यात सादर करू, असं सामंत म्हणाले.
मला असं वाटतं की आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारीमध्ये काम करून मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन हे MAHARASHTRA मध्येच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर कशा पद्धतीनं केलं जाईल यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय.
MAHARASHTRA सह इतर राज्यात तसंच विदेशातही मराठी भाषेचं जतन संवर्धन करण्यासाठी विविध प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती राज्य सरकारनं नियुक्त केलेल्या समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर मुळे यांनी दिली.
आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या MAHARASHTRA शासनाने माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना आंतरराष्ट्रीय मराठी मंच स्थापन केलेला आहे. तोही अधिक सक्रिय करण्याची प्रक्रिया या निमित्तानं सुरू होऊ शकेल असं मला वाटतं. 17 देशामध्ये आपले प्रतिनिधी आहेत, ते अजून वाढवून कसं त्यांना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सामावून घेता येईल याचाही विचार मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेता येईल.
पालघरच्या 3 तरुणांचा आज सकाळी गुजरातमध्ये झालेल्या अपघातात मृत्यू झाला. हे तिघेही राजस्थानच्या अजमेर शरीफ दर्गा इथं गेले होते. तिथून परतताना वाटेत गुजरात इथे अंकलेश्वर जिल्ह्यात त्यांच्या गाडीला ट्रकची धडक बसून अपघात झाला. या अपघातात अन्य 4 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अलिबाग इथल्या समुद्रात आक्षी साखर भागात हिरकन्या ही मच्छीमारी बोट सोसाट्याच्या वाऱ्यामुळे बुडाल्याची घटना घडली. दुसऱ्या मच्छीमारी बोटीतल्या खलाशांनी वेळीच प्रसंगावधान राखून मदत केल्यानं 15 खलाशांचा जीव वाचला आहे. MUMBAI महानगरपालिकेनं नूतनीकरण केलेल्या भाऊ दाजी लाड संग्रहालयाचं लोकार्पण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. संग्रहालयाच्या माध्यमातून सांस्कृतिक श्रीमंतीचं दर्शन होत असून आपला ऐतिहासिक वारसा भावी पिढीला पाहता यावा हा संग्रहालय उभारणीचा उद्देश आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. श्रीजनी फाउंडेशनच्या संस्थापिका वीणा उपाध्याय यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांनी 31वा जानकीदेवी बजाज पुरस्कार प्रदान केला. IMC चेंबरच्या महिला विभागातर्फे हा पुरस्कार दिला जातो. वीणा उपाध्याय यांनी 52 बुटी साडी विणणाऱ्या महिला कारागिरांना प्रोत्साहन देऊन या कलेचं पुनरुज्जीवन केलं आणि बिहारमधल्या ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं, यासाठी हा पुरस्कार त्यांना दिला गेला. भारत देश एक आधुनिक, सर्वसमावेशक आणि प्रगतिशील समाज निर्माण करण्यासाठी दीर्घकालीन आव्हानांचा सामना करत सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून यशस्वीपणे प्रवास करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय परराष्ट्रमंत्री डॉ. एस जयशंकर यांनी केलं. 18व्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाला आज सकाळी ओडिशातल्या भुवनेश्वर इथं सुरुवात झाली, त्यावेळी ते संबोधित करत होते. विकसित भारतासाठी प्रवासी भारतीयांचं योगदान ही यंदाच्या अधिवेशनाची संकल्पना आहे. या अधिवेशनात सुमारे 75 देशातले 6000पेक्षा अधिक अनिवासी भारतीय सहभागी होत आहेत. जगभरातून आलेल्या प्रतिनिधींना ओडिशा राज्याची संस्कृती आणि समृद्ध वारसा दाखवण्याचा प्रयत्न राज्य सरकारनं या अधिवेशनाच्या माध्यमातून केला आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं स्मारक उभारण्यासाठी सरकारनं राजघाट परिसरातल्या राष्ट्रीय स्मृती संकुलामध्ये एक जागा निश्चित केली आहे. दिवंगत माजी राष्ट्रपतींच्या कन्या शर्मिष्ठा मुखर्जी यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि या निर्णयाबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले. हवाई दलाचे प्रमुख अमरप्रीत सिंग यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रीय छात्रसेनेच्या प्रजासत्ताक दिन शिबिरात सहभाग घेतला. छात्रसेना देशाला एकसंध ठेवण्याचं काम करत असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. यावेळी त्यांनी तरुणांना छात्रसेनेमध्ये येण्यासाठी प्रोत्साहित केलं.
केंद्र सरकारने इस्रोचे नवे अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव म्हणून व्ही नारायण यांची नियुक्ती केली आहे. इस्रोचे विद्यमान अध्यक्ष एस सोमनाथ यांच्याकडून 14 जानेवारी रोजी ते पदभार स्वीकारतील. व्ही नारायण हे केरळमधल्या इस्रोच्या लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरचे संचालक आहेत. 1984मध्ये ते इस्रोमध्ये रुजू झाले. आसाममध्ये दिमा हासाओ जिल्ह्यातल्या उमरंगसो इथे पूरग्रस्त कोळसा खाणीत अडकलेल्या एका कामगाराचा मृतदेह भारतीय नौदलाच्या 21 पॅराडायव्हर्सनी बाहेर काढला. ही व्यक्ती नेपाळची नागरिक असल्याची माहिती मिळत आहे. या खाणीत अडकलेल्या अन्य कामगारांना बाहेर काढण्याचं काम अद्याप सुरू आहे. ही कोळसा खाण मेघालयाच्या सीमेजवळ असून त्यात बेकायदेशीररित्या खाणकाम सुरू होतं. आसाम सरकारने नौदलाच्या पाणबुड्यांना बचाव कार्यासाठी पाचारण केलं असून उर्वरित खाणकामगारांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धुळे जिल्ह्यातल्या साक्री तालुक्यात मसदी इथं पोलिसांनी एका वाहनासह 77,20,000 रुपये किमतीचा बनावट मद्यसाठा जप्त केला आहे. हा मद्यसाठा बेकायदेशीरपणे विक्री करण्याच्या उद्देशानं मसदी गावातल्या जयेश गुंजाळ यानं आणला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी ही कारवाई केली. या प्रकरणी गुंजाळविरोधात गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ इथं 27व्या बाबा वर्दम स्मृती नाट्य महोत्सवाला काल रात्री सुरुवात झाली. ज्येष्ठ अभिनेते प्रसाद पंडित यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. नाट्यकर्मी बाबा वर्दम यांच्या जन्मदिनानिमित्तानं दरवर्षी या नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. 7 ते 13 जानेवारी दरम्यान होणाऱ्या या नाट्य महोत्सवात राज्यासह गोवा, मध्यप्रदेश आदी राज्यांमधली निवडक 7 नाटकं सादर होणार असल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली. बांगलादेशाच्या इमिग्रेशन आणि पारपत्र विभागाने बेपत्ता झालेल्या आणि गेल्या वर्षी जुलै महिन्यात झालेल्या हत्याकांडात कथित सहभागामुळे माजी प्रधानमंत्री शेख हसीना यांच्यासह 97 जणांची पारपत्रं रद्द केली आहेत. बांगलादेश सरकारच्या मुख्य सल्लागारांचे उपसचिव अब्दुल कलाम आझाद यांनी ही माहिती वार्ताहर परिषदेत दिली आहे. यापैकी 22 जणांची पारपत्रं बांगलादेशाहून स्वतःहून बेपत्ता झाल्यामुळे तर 75 जणांची पारपत्रं जुलैमध्ये झालेल्या हत्याकांडात सहभागी झाल्यामुळे रद्द झाल्याची माहिती त्यांनी दिली. शेख हसीना यांच्यावरही या हत्याकांडात सहभागी असल्याचा आरोप आहे. मात्र शेख हसीना यांच्याखेरीज अन्य कुठल्याही व्यक्तीचं नाव आझाद यांनी उघड केलेलं नाही, अशी माहिती बांगलादेशाच्या स्थानिक वृत्तसंस्थेनं दिली आहे. क्वालालंपूर इथे सुरू असलेल्या मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत HS Prannoy याने प्रवेश केला. त्यानं कॅनडाच्या ब्रायन यांग याचा 21-12, 17-21, 21-15 असा पराभव केला. उपांत्य फेरीत त्याची लढत चीनच्या फेंग ली सोबत होणार आहे. या स्पर्धेच्या मिश्र दुहेरी प्रकारात भारताच्या ध्रुव कपिला आणि तनिषा कॅस्ट्रो यांनी आज उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. त्यांनी दक्षिण कोरियाच्या सुंग ह्युन को आणि हे वोन इयोम यांचा 21-13, 21-14 असा सरळ गेममध्ये पराभव केला. आद्या वरियत आणि सतीश करुणाकरन या अन्य एका भारतीय जोडीनेही मिश्र दुहेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी आज भारताच्याच अमृता प्रथमेश आणि अशित सूर्या यांचा 21-13, 21-15 असा पराभव केला. महिला एकेरीत भारताच्या मालविका बनसोड हिने स्पर्धेची दुसरी फेरी गाठली आहे. तिने मलेशियाच्या जिन वेई गो हिचा 21-15, 21-16 असा सरळ गेममध्ये पराभव केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रस्ते अपघातातल्या जखमींसाठी 1.5 लाखांपर्यंतचे उपचार रोखमुक्त करण्याच्या योजनेला सुरुवात. हिट अँड रनमधल्या मृतांच्या वारसांना 2 लाख रुपयांची आर्थिक मदत. मराठी आणि प्राकृतला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पात्र असलेले लाभ देण्याची राज्याची केंद्र सरकारकडे मागणी. गुजरातमध्ये झालेल्या अपघातात पालघरच्या 3 तरुणांचा मृत्यू, 4 जण गंभीर जखमी. आणि मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपउपांत्यपूर्व फेरीत भारताच्या 5 खेळाडूंचा प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 7 वाजता. नमस्कार.